या नाशिक लोकसभा मतदार संघामध्ये निवडणुकीस उभे असलेले हेमंतराव गोडसे यांच्या प्रचार सभेसाठी आज भाजपचे ज्येष्ठ नेते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जाहीर सभा पार पाडत आहे चंद्रशेखर बावनकुळे अध्यक्ष पीचे हजर आहेत आमचे सहकारी आमदार मंत्री सगळेच इथे हजर आहेत सगळ्यांची काही नावं घेत नाही कारण पाऊस येतोय जातोय त्याच्यामुळे आपले जे पाहुणे म्हटले पाहिजे गडकरी साहेब यांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे मी गडकरी साहेबांचं या जिल्ह्यामध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि दोन दिवसा निवडणूक आलेली आहे मला याचे मुद्दाम सांगावं लागतंय आहे की येऊन जाऊन त्या मीडियामध्ये भुजबळ नाराज भुजबळ नाराज कोणी भेटायला आला का भुजबळ नाराज त्यांची समजूत काढायला आली अरे आता आज सुद्धा ते म्हणजे काय नाव त्यांचं गिरीश महाजन त्यांचा वाढदिवस आहे म्हणून मी त्यांना फोन केला म्हणून ते म्हणाले मी येतो तुम्हाला भेटायला का अरे भेटायला त्यांचं मी स्वागत केलं म्हणजे भुजबळांची समजूत काढायला अरे मी नाराज बिराज काही नाही मी स्वतःच सांगितलं की मला निवडणुकीला उभं राहायचं नाही आणि त्याच्यामुळं महायुतीच्या वतीनं जे आहे हेमंत बोरचे जे उभे राहिलेले आहे मी इथे हेच सांगायला आलेलो आहे की महायुतीमध्ये आम्ही जे आहोत मग भाजप आहे शिंदे शिवसेना म्हणा किंवा अजित पवार एन सी पी म्हणा आम्ही सगळे मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे हा प्रचार करतो गडकरी साहेब सुद्धा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यामध्ये काही गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये महामार्गाचं फार मोठं चाळ त्यांनी निर्माण केलं विकासाचा विजन विकासाची दूरदृष्टी असलेले अशे है असे हे नेते आहे शतकात जग हे कसं असणार आणि जगाबरोबर आपण आपला देश कशाला पुढे न्यायचा त्यासाठी काय करायला पाहिजे याचा पूर्ण विचार करून पावलं टाकणार हे नेतृत्व आहे जे काही काम असेल रस्त्याचं असेल जे काही असेल ते वेळेवर पूर्ण झालं पाहिजे हा त्यांचा आग्रह असतो पीपीपी संकल्पनेचा -पी पुढाकार त्यांनी घेतला पहिल्यांदा मुंबई पुणे महामार्ग जो आहे मार्ग तो त्यांनी बांधला अनेक डोंगर होते त्याच्यातून बोलते काढून तो रस्ता सुरू झाला त्याच फार कौतुक झालं एवढं उद्योगपती रतन टाटाजी यांनी त्यांचं कौतुक केलं की विकासाची दृष्टी असलेला आणि काम करणारा असा हा नेता आणि म्हणून हो। या पुढच्या काळामध्ये सुद्धा ह्या विकास आजाराचा आपल्याला पुढे न्यायचा आपल्याला मतदान करून मतदान द्यायचं आहे मोदी साहेबांचा प्रयत्न हा देशाला पुढे न्यायचा त्याला मतदान करायचं गेल्या दहा वर्षामध्ये बरच काम झालं वंजारी साहेबांना तुम्हाला आहे की मंत्र ही मंत्रभूमी परंतु आता कृषी प्रधान भूमी आहे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगल्या प्रयोग आमचे शेतकरी करतात मंत्रभूमी म्हणून सुद्धा विकास अयोध्यामध्ये राम मंदिर असलं तरी आमचं राम मंदिर आहे मोदीजी सुद्धा इथे ऐतिहासिक असा वारसा ज्यापूर्वी रामचंद्र आता या जिल्ह्याला धार्मिक पर्यटनाचं पहिल्यापासून जिल्ह्याला मिळालेली त्याच्यासाठी आता कुंभमेळा या कुंभमेळाच्या माध्यमातून अनेक काम यापूर्वी सुद्धा या जिल्ह्यात झाली आता दोन तीन वर्षांनी होणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये सुद्धा कोट्यावधी लोक येणार आहेत सुविधांची अडचण करता कामा नाही यासाठी आता कामाला सुरुवात करायची माझी खात्री आहे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि चांगले व्हिजन असलेले जे गडकरी यांच्या आपण या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी विकास करणं आवश्यक आहे कुंभमेळ्यासाठी येणारे चार पाच कोटी लोक यावेळेला अपेक्षा आपल्याला या सगळ्यांच्या दृष्टीने आपल्याला काम करायचं काल सुद्धा मी जे तिथे सांगतो सांगितलं मोदी साहेबांच्या सभेमध्ये काही ठिकाणी नाराजगी असते कुठे कांद्याचा प्रश्न आहे कुठे याचा प्रश्न आहे कुठे त्याचा प्रश्न आहे पण हे सुद्धा सगळ्या गोष्टी त्यात आपल्याला बाजूला चालणार काही वेळा सांगितलं जातं नाही संविधान बदलणार संविधान बदलणार मोदी साहेब पंधरा मिनिट जे आहेत एका जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये असं पुढे जाऊन सांगितलं की संविधान एवढं मजबूत आहे आणि पक्का आहे की प्रत्येक बाबासाहेब आंबेडकर आले आणि त्यांना वाटे चर्चा सुरू चारशो पाच मिटांमध्ये ताबडतोब हे फक्त ते संविधान बदलण्यासाठीच आहे मोदी साहेबांनी हे सुद्धा जाहीर आणि आमच्याकडे आता सुद्धा बरेचसे खासदार पुरेसे खासदार आहेत कुठे आम्ही असा काही प्रयत्न केला म्हणून आपण जे आहे या गोष्टीला विचार करायला या वाक्यामध्ये अनेक कामं आपण केले आहेत अतिवृष्टीमुळे नुकसान झालं शेतकऱ्यांना पण दुप्पट तिप्पट जे आहे मदत केली आपल्या विदर्भामध्ये सुद्धा धानाला तर भाव आपण दिला एम एस पी परंतु दोन हेक्टर साठी चाळीस हजार रुपये प्रत्येकाच्या खात्यावर आपण दाखव कांद्याच्या बाबतीत सुद्धा परवाच्या दिवशी मी ज्या वेळेला मोदी साहेब आले होते त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी मला सांगितलं त्या निवडणुकीनंतर आपण परत असणार आहोत त्यांना म्हणून त्या सगळ्या लोकांना एकच पण निश्चितपणे जे आहे काय अनुसरून आहे जे मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो आपण तू केलेलं जे आहे ते नाव प्रकल्प मध्यंतरी काहीतरी अडचण झाली त्याच्यामुळे निर्यातीवर होते इथे नावावर पडते त्याच्यामुळे सुद्धा अशा अडचणी होतात कायम स्वरूपी जे आहे सगळ्याचा परिणाम नुकसान शेतकऱ्यांना होतो कल्पना चांगल्या आहे परंतु या अडचणी जे येतात या अडचणीचा भाऊ केला जातो या अडचणीत सुद्धा आपल्याला फोडवामच लागते हे सुद्धा जे आपण सगळ्यांनी लक्षात ठेव जातो साध्या कल्पना ज्या आहेत त्या सगळ्या नवीनमत झाल्या म्हणून आवाज खरं नाही आपल्याला पर्यटन वाढवायचं असेल कुठून तपास

प्रत्येकाला घर रमाई योजना हो शबरी योजना हो प्रत्येक समाजासाठी ओबीसी साठी सुद्धा बारा हजार कोटी रुपये त्यांनी मंजूर केले तीन लाखांगांच्या आजपर्यंत आज ज्या खात्याचा मंत्री आहे गरिबांना जे आहे ऐंशी टक्के लोकांना अन्नधान्य तांदूळ वगैरे पंतप्रधानांनी सुरू केली आपण तीच पुढे सुरू ठेवलेली आहे स्वच्छ भारत मिशन बेटी बचाओ बेटी पढाओ योजना ह्या सगळ्या गोष्टी साधन जे आहे रेल्वेने सुद्धा किती सुधारले वंदे भारत माझ्या आपल्याला विनंती आहे हे सगळं जे आहे ते काम पुढे न्यायचं आहे गडकरी साहेब मोदी साहेब पंतप्रधान होणार तुमचं सरकार येणार आमची खात्री आहे म्हणूनच आम्ही तुम्हाला सांगतो आमच्या कुंभमेळ्यासाठी हो त्याच्यातून जो काही आर्थिक आहे शक्ती आमच्या जिल्ह्यामध्ये वाढणार आहे विकास होणार आहे त्याच्यासाठी आपल्याला लक्ष द्यावं लागेल रस्त्याचं काम जे आहे पुन्हा समृद्धी महामार्ग पाच तासामध्ये आता आम्ही नागपूरला जातो अतिशय चांगलं काम आहे मध्यंतरीचं काम खूप आहे पण आपण त्याचंसुद्धा जे आहे काम सुरू आहे गडकरी साहेबांनी मागे सांगितलं की नाशिकपासून मुंबईपर्यंत जे आहे हे चार पदरी जे आहे ते वाढ करून जे आहे सिमेंट कॉम्प्रेट आपण करणार आहे सुद्धा जे आहे आराखडा बनलेले आहे आपल्याला या निवडणुकीनंतर त्याला प्राधान्य द्यायचं आहे माझी खात्री आहे आपण हे सगळं केलं पाहिजे कामं खूप झाली जरी असली तेवढी काही पोरी नाही विकास हा विकास सगळ्यांसाठी सगळ्या जातींसाठी असतो धर्मासाठी असो असं काही नाही हा रस्ता बांधला म्हणजे तिथून हिंदू जाणार मुसलमान जाणार नाही असं असतं काय वंदे भारत ट्रेड फक्त हिंदू बसतील मुस्लिम समाज बसणार नाही हजू होईल फक्त फक्त महाराष्ट्रातील ओबीसी जाणार नाही अजू होईल का दल जाणार नाही अजू होईल का विकास सगळ्यांचा आहे मग तो शेतीचा विकास असेल रस्त्यांचा विकास असेल वेगवेगळ्या प्रकारे विकासाची कामं सुरू असतील हा विकास तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जे आहे नवीन आशा असते आणि म्हणून काम खूप जरी झाले असली तरी खूप बाकी आहे अभी तो अभि तो असली मंदिर पाना बाकी है असली मंदिर पाना बाकी है

श्रीरामाचं धनुष्यबा विसरायचं परंतु ज्या बाजूला सारा कोणी नाराज नाही कोणी सगळे राजे आहेत काळजी करू नका आम्ही सगळे त्यांच्या बरोबर आहेत त्यांना आपल्याला मतदान करायचं धन्यवाद करा। जय हिंद जय महाराज